हा मजकूर तुम्ही पाहत असाल. रायगडावर कुठली कुठली स्थानं आहेत याविषयी ह्या लेखात संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर ह्या माहितीमध्ये हा लेख आपण पाहू शकाल. तर आता रायगडावरील पायऱ्या आणि गडाचा आजूबाजूचा प्रदेश, परिसर आपल्याला पाहायला मिळेल. तर दाट धुकं आपल्याला हिवाळा असल्यामुळे दिसत असेल आणि रायगड हा चढणीला एकदम कठीण आणि हा किल्ला अभेद्य आणि मजबूत आहे. या किल्ल्यावर चढताना थोडक्यात पायऱ्या आणि पायऱ्यांची ठेवण असं सर्व काय आपल्याला पाहायला मिळतं. आता पुढं जाऊन आपण एक मार्गदर्शक म्हणजे किल्ल्याची माहिती सांगणारा गाईड आपण घेणार आहोत आणि या संपूर्ण किल्ल्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता ह्या पश्चिम दरवाजातून आपण आत चाललो आहे आणि आत जाताना थोडक्यात हे जे काही आपल्याला परिसर दिसत असेल हा परिसर वरच्या रायगड किल्ल्यावरचा आहे आणि आता सध्या आपण रायगड किल्ल्याच्या पश्चिम दरवाजातून वर उभा राहिलेलो आहे. तर मित्रांनो, चला मग आपण रायगड किल्ल्याविषयी माहिती पाहू.
माझं कोल्हापूरमध्ये, पुण्यामध्ये रायगड किल्ल्यावरती 5 वेळा प्रशिक्षण करून गडावरती मार्गदर्शक म्हणून एक काम करत आहे. साहेब, तुम्ही रायगड याच्या अगोदर कधी पाहिला असेल नसेल, पण माझ्यासोबत तुम्ही पहिल्यांदा फिरताय. रायगडाचं वरचं जे क्षेत्रफळ आहे ते 100 एकर आहे, पण जिथे गाडी पार्किंग केली पायथ्यापासून रायगड 1200 एकर आहे. या 1200 एकराला रायगडाला महत्वाची चारी टोकं आहेत. रायगडाला पाहायचं म्हटलं तर चारी टोकामध्ये गड किल्ल्याच्या पूर्वेला या भवानी मातेचं मंदिर पाहतो. रायगडाच्या पश्चिमेला हिरकणीचा बुरुज आहे. जी माता बाळासडी गडावर उतरली तो पश्चिमकडा हिरकणीचा बुरुज पाहतो. आपण रायगड रोपवे गडावर आलात ना, रोपवे गडाची बॅकसाईड आहे. 1996 ला रोपवे चालू झाला. लोक 4 मिनिटांमध्ये एका यंत्राचा वापर करून गडाच्या बॅकसाईडने गडाच्या माथ्यावर उलवित. रायगडाच्या उत्तरेला टकमक टोक आणि जे शिवभक्त रायगडातील 2350 पायऱ्या चढतात ती किल्ल्याची समोरची बाजू. या रायगडाला पूर्वी पार जावळीचं खोरं म्हणून ओळखलं जायचं आणि हा खरा तर एक रायरीचा डोंगर होता. मग साहेब, हे रायरीचं डोंगर लागू कुठे होतं? तर जावळीचं खोरं प्रतापगडाच्या पायथ्यापासून सह्याद्रीच्या कोकण दिव्यापर्यंत संपूर्ण भूभाग, दरी खोरं म्हणजे जावळीचं खोरं आणि आदिलशहाचा चाकरी करणारा जावळीचा चंद्राव मोऱ्याच्या ताब्यात होतं. मराठ्याची पहिली राजधानी राजगड. राजगड किल्ल्यावरून जावळीच्या मोऱ्याने प्रेमाने पत्र लिहिलं की जावळीचे मोरे, आपण दोघेही मराठे आहोत, दोघे मिळून अखंड स्वराज्य उभं करूया. पण जावळीच्या मोऱ्याने राजांना थेट युद्धाचं चॅलेंज केलं. ते म्हणू लागले की तुम्ही कसले राजे, तुम्ही स्वतःला राजे समजून घेणारे कोण? या जावळी प्रांताचे खरे राजे तर आम्ही आहोत. याल जावळी तर जाल गवळी, उद्याच असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज असं मराठ्यास उल्लेखून बोल. मराठे कोणासमोर झुकले ना वाकले. म्हणून आत्ताचा शेर आहे की अंधाराला घाबरत नाही, अंधाराला घाबरत नाही, त्या आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही. हीच तर खरी मराठ्याची जात आहे, हीच तर खरी मराठ्याची जात आहे. छत्रपती शिवाजीराजांनी निवडक 154 सरदार घेतले, जावळी खोऱ्यावरती आक्रमण केलं. सूर्याजी काकड्यांच्या हस्ते जावळीच्या चंद्रराव मोरेंचा भाऊ हनुमंतराव मोरे मारला गेला आणि तेथून पळ गाठणारे जावळीचे चंद्रराव मोरे या रायरीच्या डोंगरावरती मुक्कामी आले. शिवाजीराजाने रायरीला 3 महिने वेढा दिला. अखेर 15 मे 1656 ला जावळीच्या मोऱ्यांकडून हे रायरीचं प्रांत राजाने जिंकलं. पण 56 ते 70 14 वर्ष रायगड बांधायला लागले. मग 14 वर्षामध्ये किल्ल्यावरती बांधावं काय साहेब? या दगडामध्ये या रायगडावरती बांधल्या त्या 350 इमारती आहेत, 11 भव्य मोठमोठी तलाव आहेत आणि 84 पाण्याच्या टाक्या. मग इमारती लागणारा दगड गडाच्या पायथ्यापासून गडाच्या माथ्यावर त्याने शक्य आहे का? म्हणून जे 11 तलाव खोदले, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या, यातून निघणारा जेवढा दगड होता तो गडाच्या कामाला वापरला. म्हणजे एका दगडामध्ये 2 पक्षी मारले. पाण्याचा साठा तर झाला, किल्ल्याचं बांधकाम सुद्धा झालं. जॉईन करण्यासाठी वापरावं काय? चुना, गुळ आणि सिशाचा वापर केला होता. आज रायगड प्राथमिकता पाहत आहे. हा रायगडात ओपन पाहायला भेटतो. पूर्वी पार याच्यावरती छप्पर सुद्धा होतं साहेब. छप्पर काय होतं? चौकोनी सागवणी खांब होते. बँगलोरी खापरा कुंभार नळीच्या कौलांचं छप्पर होतं. चौबाजूने रंगीबेरंगी पैठण्यांच्या झालरी होत्या, कावदिव्यांच्या पंत्या, मशाळीचा उजेड होता. परंतु 10 मे 1818 ला रोपवेच्या शेजारी एक डोंगर आहे. या डोंगराचं नाव आहे पोटलाचा डोंगर. या पोटलाच्या डोंगरावरून ज्या तोफेचा भडीमारा केल्याने रायगड इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 दिवस जळत होता. जेवढं लाकडाचं होतं ते जळालं. आज दगडांचं आणि विटांचं पाहायला भेटतं. या किल्ल्यावरती जेवढं वीट बांधकाम दिसतंय ते पेशव्याने केलेलं आहे. हे दगडाचं बांधकाम जेवढं दिसतंय महाराजांच्या काळातलं आहे. आता प्राथमिकता रायगड पाहायला आपण सुरुवात करूया. आपण रोपवेने अप्पर स्टेशनने आलात, रोपवेच्या 128 पायऱ्या चढलात आणि जो पहिला गेट लागला त्याचं नाव होतं मेणा दरवाजा. जर का तुम्ही पायी मार्गाने गडावर आलात तर पलीकडे पालखी दरवाजा होता. आयुष्यातला रायगड जर का पाहावा तर एकदा तरी रायगडाच्या वारीमध्ये पायी वारी करावी. ज्या डोक्यातला घाम पायाच्या नखाला स्पर्श करतो ना, त्या इतिहासाची जाणीव सुद्धा घडवून देतो की 350 वर्षापूर्वी मराठ्याने रायगड बांधला कसा असेल. मग प्रामुख्याने रायगड जावळीचं खोरं होतं साहेब. हे जावळीचं खोरं ज्या जिंकता क्षणी रायरीचा डोंगर उभा केला, गड बांधला गेला. पण आपण ज्या दरवाजाने प्रवास केला तो मेणा दरवाजा. राजांच्या राण्या सूर्योदय सूर्यास्त पाहायला या रायरीच्या डोंगरावर महाराजांच्या राण्यांना इथून येणं जाणं करण्यासाठी सांगायचं, म्हणून त्याचं नाव होतं मेणा दरवाजा. जर का पायी आला असता पालख्या कोणाच्या यायच्या? महाराज आऊसाहेब, शंभूराजे, राजाराम महाराज यांच्या ज्या पालख्या किल्ल्यावरती यायच्या, याच विरुद्ध बाजूला पालखी दरवाजा पाहायला भेटतो. पण साहेब या दोन गेटच्या मध्ये आपण ज्या ठिकाणावर आता उभ्यात या भिंतीला एकाला एक लागून 6 दालनं आहेत. याला राण्यांच्या महलाचा भाग म्हणून ओळखलं जातं. मग छत्रपती शिवाजीराजांना राण्या किती होत्या कोणाला माहित आहेत का? अजून कोणाला माहित आहेत का? तर शिवरायांना राण्या होत्या त्या म्हणजे 8. आज हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे एका राजाला एक राणी करायला परमिशन आहे. छत्रपती शिवरायांनी 8 लग्न का करावी त्याचं कारण होतं स्वराज्यात मावळ्यांची कमतरता होती. मोठमोठ्या घराण्यातल्या मुली केल्या. 8 राण्यांची तुम्हाला नावं ऐकवतो साहेब. सईबाई, सोयराबाई, काशीबाई, गुणवंताबाई, सगुणाबाई, सकवारबाई, लक्ष्मी राणींनी पोतारणी साहेब. मी म्हटलं इथे जर फक्त 6 राण्यांना 6 दालनं आहेत, मग छत्रपती शिवरायांच्या 2 राण्या राहायच्या कुठे हो? राजांच्या पटराणी धर्मपत्नी सईबाई यांची देवाज्ञा झाली 1659 मध्ये राजगड किल्ल्यात. त्यावेळी छत्रपती शिवराय वाईमध्ये होते. अफजलखानाचा वध करायचा होता. अफजलखानाच्या भेटीला प्रतापगडाच्या पायथ्याशी होते. ज्या प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजलखानाचा कोथळा काढायचा, कारण की सईबाई गेल्याचं केवढं मोठं संकट असेल याची कल्पना करावी. स्वराज्यात सर्वात मोठा धक्का बसलेला होता. एक पटराणी एक धर्मपत्नी निघून गेले होते. पण राजांचं धोरण एकच की अफजल खानाचा कोथळा काढायचा आणि स्वराज्याला प्रताप मिळवून द्यायचा. म्हणून त्या गडाचं नाव प्रतापगड ठेवलं. त्यावेळी संभाजीराजे वयाचे 2 वर्षाचे होते. आईची माया, आईचं प्रेम हे फक्त 2 वर्षापुरतं लाभलं. राजांच्या तिसऱ्या राणी साहेब, येताना तुम्हाला पाचाडगाव लागलं का साहेब? आऊसाहेबांना 9 एकराचा वाडा, आऊसाहेबांना दम्याचा त्रास होता. गडाचा चढ उतार होणं शक्य नव्हतं आणि पाचाडगावमध्ये 9 एकराचा वाडा बांधला. बाकीच्या 6 राण्यांना 6 दालनाची रचना केली. हा एवढा मोठा जो महाल पाहतो ना, हा एका राणीसाठी एवढं मोठं एक दालन होतं. पहिला होता तो राणीची सदर, थोडक्यात त्या राणीचं हॉल होतं. येणारी पाहुणी मंडळी राणीला भेटायला यायची, त्या हॉलमध्ये येऊन भेटायची. पाठीमागे राणीचा अंतापूर म्हणजे त्या राणीचं त्या काळातलं बेडरूम व्यवस्था होती. समोर एक दरवाजा पाहायला भेटतो, 350 वर्षापूर्वीचं इंडियन टॉयलेट सिस्टीम पाहतो. समोर एक खिडकी दिसते, थंड हवा खाण्यासाठी खिडकी, थोडक्यात नॅचरल हवा खाण्याची जागा. आपण प्राथमिकता असंच रायगड पाहत जाऊया. पण साहेब जाता जाता तुम्हाला सर्वांना एक सर्वात महत्वाची सूचना देतो, कारण की आपण आपल्या सुरक्षेसाठी एक गडावरती पाण्याची बॉटल किंवा खाण्यासाठी काही पदार्थ घेऊन येतो, त्यावेळी ते आपल्या सोयीसाठी आणतो की नाही हो? पण ज्या वेळेला आपण खाऊन झाल्यानंतर किंवा आपण पाणी पिल्यानंतर इथली जी पाण्याची रिकामी बॉटल मात्र आपण गडावरून घेऊन जात नाही. ती घेऊन जाणं प्रत्येक शिवभक्ताचं काम आहे ना. हा किल्ला स्वच्छ ठेवण्याचं प्रत्येकाचं काम आहे. हे पावित्र्य प्रत्येकाने राखा आणि गड पाहण्यासाठी सुरुवात करूया. पण गड पाहत असताना हे स्वराज्य, हे गड किल्ले ज्यांच्यामुळे घडले ना, त्या म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. म्हणून तुम्हा सर्वांना एक शेर ऐकवतो का जिजाऊ मासाहेब तुम्ही जन्माला आलात, का जिजाऊ मासाहेब तुम्ही जन्माला आलात म्हणून त्या अंगणामध्ये दिसते ती तुळस, आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय जन्माला आले म्हणून त्या मंदिराची दिसतायत उंच उंच ते कळस, उंच उंच ते कळस. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की टॉयलेट दगडातली टॉयलेटची भांडी होती, आतमध्ये 12 फुटे टाकी.
जय.
इंग्रज म्हणतात की मराठ्यांनी आपण शोध लावला गेला, पण इंग्रजांनी एकदा तरी रायगडावरती येऊन बघा, 350 वर्षापूर्वी मराठ्यांनी टॉयलेटची भांडी घडवली. आज एवढं डिजिटल होऊन सुद्धा लोक ओपन स्पेसला टॉयलेटला जातात. रायगडाच्या प्रत्येक राजमहालाच्या जवळ जाऊन बघा टॉयलेट व्यवस्थेची रचना, आतमध्ये 12 फुटाची टाकी आहे. प्रत्येक राणीच्या महालाला एक एक टॉयलेट रचना त्या काळात बघायला भेटते. छप्पर रचनेचे बघा त्या ठिकाणी कोरलेलं दिसतं का रेखाटलेलं, दगड कसं कोरलेलं आहे. असं उत्तर त्या कुंभार नळीच्या निमुळती कवळं असायची बघा. निमुळतं छप्पर असल्यामुळे लवकरात लवकर पाणी या ठिकाणून जायचं, कारण की तुम्ही तळ कोकणात आहात, इथे मुसळधार पाऊस पडला जात होता. आज आपल्याकडे एसी आहे, शिवकाळात थंड हवा खाण्यासाठी खिडकीचा वापर केलाय, ते पाहायला आपण आतमध्ये जाऊया बघा हे, आणि मग तिकडे जाऊया. खिडकी म्हणजे राजांच्या काळात साहेब इलेक्ट्रिसिटी नव्हती, पण मात्र 3000 फूट उंचावरती त्यावेळची एसी बघायला भेटते. इथे लॉक्स असायचे आतमधल्या बाजूने, इथे अडगळ म्हणजे जशी एखादी विंडो खिडकी असते ना त्या पद्धतीने लाकडी खिडकी असायच्या. पाहिजे तेव्हा ओपन करायचं, राणी यायची, निवांत बसायची, हवा खायची, पुन्हा खिडकी लावली की हवेचं प्रमाण कमी व्हायचं, कारण की आतमध्ये लाकडी छप्पर असायचं. जर का कंटिन्यू असं जर याचा लोखंड असं जरी ठेवलं असतं, त्या काळात पोलादी ठेवलं असतं, तरी आतलं बांधकाम कधीही ढासळलं असतं, कारण की आतमध्ये हवा घुसली असती, पैठण्या होत्या.
तज्ञांची मत आहेत की त्यांचं स्वयंपाकघर सुद्धा असावं, प्रत्येक राणीसाठी व्यवस्था असायची, कारण की तिच्या सोयीनुसार ती त्या पद्धतीने जेवण बनवायची. कारण राणीच्या सेवेला दासी सुद्धा बाहेर राहत होत्या. त्या दासी कॉटेजांची रूम्स तुम्हाला बाहेर दाखवले जातील. मूळ बांधकाम जे दिसते दगडाचं, हे छत्रपती शिवाजीराजांनी त्यांच्या काळात घडवलेलं आहे. वरचं जे वीट बांधकाम आहे ते पेशव्यांनी नंतर घडवलं. मग तुम्हाला प्रश्न पडेल, पेशव्यांनी वीट बांधकाम केलं, मग शिवाजीराजांच्या काळात याच्यावरती काय होतं? तर पूर्ण लाकडी फर्निचर्स होतं. सुंदर डिझाईन कोरीव काम केली जायची, रंगीबेरंगी पैठण्यांच्या झालरी सोडायच्या, त्यांना मशाली लावल्या जायच्या. मशाली लावल्याने या गडाच्या आतमध्ये राणी महालामध्ये सुद्धा एक प्रकाश पडला जायचा. म्हणजे एवढा मोठा महाल हा एका राणीसाठी असताना इथला तो राजेशाही थाट, तो शाही पोशाख कसा असेल याची सुद्धा कल्पना करा. आपण आता पाहत पाहत धान्य कोठार पाहायला पुढे निघूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की सर, हे बघा, तुम्ही सर्वांनी एक राणीचा महल पाहिला.
जय जय.
सहा राण्यांसाठी सहा दालनं सेम आहेत. कोणत्याही दालनाचा सेम रचना तुम्हाला बघायला भेटेल साहेब. परंतु राणीच्या महलासमोर तुटलेली जी काही झोते आहेत ना, आत्ताच मी तुम्हाला आतमध्ये सांगितलं, प्रत्येक राणीच्या सेवेला एक दासी, एक सर्वंट म्हणून काम करत होती. राणीची आज्ञा आली की दासीने आतमध्ये जायचं, आपलं जे आतील जे काही काम आहे ते काम उरकायचं आणि पुन्हा विश्रांतीसाठी या विश्रांती कक्षेवरती बसायचं. म्हणजे प्रत्येक राणीच्या सेवेला एक दासी, एक सर्वंट म्हणून ते काम करत होती बघा. तर या बाजूला तुटलेले काही पाच राजवाडे तुम्हाला दिसत आहेत का? हे पहिले दोन जॉईंट आहेत, त्यापुढे दोन सेपरेट आहेत, तो सिंगल वे आहे. त्या दोन झाडांच्या खालच्या बाजूला उर्वरित तीन राजवाडे, यालाच म्हणतात अष्टप्रधान मंडळाचे वाडे. हिंदवी स्वराज्यातल्या महाराष्ट्रातल्या 365 किल्ल्याचा कारभार रायगडावरतून इथून केला जायचंय. त्या काळातल्या मंत्री महोदयांची घरं होती. मग आपल्या राजांचे मंत्री कोण हो? मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजीरावजी, अनाजी पंत, रघुनाथ पंडित हे जे काही मंत्री होते ना, यांना महाराष्ट्रातल्या 365 किल्ल्याचं कामकाज पाहण्याची जागा होती, ती इथे होती. मध्ये राहता अंतापूर, इकडे त्यांच्या कचेऱ्या, त्यांना सुद्धा टॉयलेट बाथरूम तयार केले होते. इंडियन टॉयलेट सिस्टम तिथे सुद्धा बघायला भेटते, बघून घ्या. याच्याच वरती आपल्याला जाळीमध्ये दोन खड्डे आणि दगडामध्ये पाहतो, याला धान्य कोठार या नावाने ओळखलं जातं. साहेब, रायगडाला खालून वेढा घातला, गडावरती असणाऱ्या 2 ते 3 हजार लोक वस्तीला किमान 6 महिने धान्य पुरेल एवढा धान्य साठा ते स्टोअर करायचे. शिवाजी राजांच्या नंतर 1733 ते 1780 मध्ये पेशवे आले आणि पेशव्याने याचा वापर काय करावा तर काळ कोठडी, चोरी, लबाडी, गुन्हेगारी करणाऱ्यांना इथे 7 दिवस डांबून ठेवायचं. आठव्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला, डबल गोंत्यामध्ये बांधायचं. टकमक टोक हे नाव ऐकलं असेल आणि या टोकावरून कडेलोट केला जायचा. हायकोर्ट हा शिक्षा होती. पण तुम्ही कोकणातली पेव किंवा कणगी पाहिले असतील, कोल्हापूरचं पन्हाळा पाहिलंय का हो? एकदा जाऊन या पन्हाळ्यावरती बघा, जमीन लेवल पासून 52 फूट उंचाची तीन कोठार आहेत. त्यांची नावं आहेत गंगा, यमुना, सरस्वती. वरून टाकायचं, मागून काढलं जायचं. इथे तशी पद्धत नाही. ओतताना वरून ओतायचं आणि काढताना लाकडी शिडीचा वापर करायचा. शिडीने खाली उतरायचं, धान्य गोणीमध्ये भरायचं आणि संकटकाळी जिकडे पाहिजे तिकडे धान्य पुरवठा, धान्यांची गोदाम. पण आज शिवरायांच्या काळामध्ये इथे धान्य साठा होता. पेशव्यांनी ते काळ कोठडी म्हणून वापर केला. मग शिवाजी राजांच्या काळात कैदी ठेवायला जागा कुठे हो?
तर या महाराष्ट्रात दोन सेपरेट किल्ले तयार केलेत. एक सातारा जिल्ह्यात वासोटा नाव ऐकलंय का? आणि रायगडाच्या बाजूला लिंगाणा. हे दोन कैदी स्टोरेज व्यवस्थेची ठिकाणं, कारण राजाने टकमोटकाचा असा कधीच वापर केला नाही कोणाला कडेलोट करण्यासाठी, कारण की त्यांना 18 पगड जाती आणि 12 त्या बलुतेदारांना घेऊन अखंड स्वराज्य उभं करायचं होतं. आणि स्वराज्य हे राजांचं एकट्या दुकट्याचं नव्हतं, तर अखंड बहुजन समाजाचं होतं. कारण रयतेचा राजा छत्रपती शिवरायांचं स्वप्न होतं की 18 पगड जाती घेऊन एकत्रित स्वराज्य घडवायचे राजांचं स्वप्न होतं. म्हणून महाराजांनी इथे धान्यसाठा आणि कैदखाने बाहेरच्या दिशेला केले होते. पलीकडे आपल्या राजांचा राजपॅलेस राजमहल पाहायला पुढे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
जय.
आता जो प्रवास केलात ना साहेब, या दरवाजापासून समोर एक प्लेन प्लास्टिक केलेली भिंत दिसते का तुम्हाला? याच्या मध्यंतरी आपल्याला एका लागून 4 जोते ओटे आहेत. या पूर्ण इलाक्याला छत्रपती शिवाजीराजांच्या राहत्या राजवाड्याचा परिसर म्हणून ओळखलं जातं. आपल्या महाराजांचा त्यांच्या काळातला जो राहता वाडा होता हा 2 मजले होता, पूर्ण वाडा एका लाकडी छपराचा होता, तो याच जागेवरती होता. इथली जागा, ही माती, हे ठिकाण किती आपल्यासाठी महत्वाचं याची कल्पना करा. पण चौसोपी लाकडी छपराचा राहता वाडा कसा असल्याची कल्पना करा. याच्यावरती जे चौकोनी बॉक्सवाले जे दगड दिसत आहेत ना, याच्यावरती चौकोनी सागवणी खांब होते, बँगलोरी खापऱ्या कुंभार नळीच्या कौलांचं छप्पर होतं, चहूबाजूने रंगीबिरंगी पैठण्यांच्या झालरी होत्या, कावदिव्यांच्या पंत्या मशाळीच्या उजेडात या राहत्या वाड्यामध्ये आपल्या सर्वांचे लाडके राजे 10 वर्ष वास्तव्याला होते. किती वर्ष होते?
10 वर्ष.
1671 ते 1680. या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये या रायगडाने असे काय 2 दिवस पाहिले, एक आनंदाचा सुद्धा होता आणि एक दुःखाचा सुद्धा होता. आनंदाचा दिवस म्हणजे 6 जून 1674चा राज्याभिषेक सोहळा. तो राजेशाही थाट, तो शाही पोशाख, या सर्वांचा जो साक्षीदार आहे ना, तो हा छत्रपती शिवरायांचा राहता वाडा. पण जो दिवस, जो क्षण या रायगडाच्या पदरी पडायला नको होता तो सुद्धा पडला गेला. तो म्हणजे 3 एप्रिल 1680 चैत्र पौर्णिमा होती, हनुमंत जयंतीचा दिवस होता. शनिवारच्या दुपारच्या 12च्या प्रहरी आपल्या लाडक्या राजांनी अखेरचा श्वास रायगडाच्या माथ्यावरती याच जागेवरती सोडला. साहेबी माती ही जागा आपल्यासाठी आज सांगून जाते की तो काळ काय होता, तो दिवस काय होता आणि तो स्वराज्यातल्या प्रत्येक पोराला पोरकं करून गेलेला दिसतोय बघा. कारण की या जागेनं तो क्षण पाहिला गेला, पण या जागेनं एक लग्न सोहळा सुद्धा पाहिला गेला. तो म्हणजे तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल, राजाराम राजांचं लग्न, छत्रपती शिवरायांचे 2 नंबरचे चिरंजीव राजाराम महाराजांचं लग्न. प्रतापरावांचं नाव ऐकलं असेल. प्रतापराव गुजरांच्या मुलीशी जानकीशी जे लग्न सोहळा झाला तो इथेच झाला गेला. तो लग्न सोहळा कसा झाला असेल याची कल्पना करा. अखंड आयुष्य लाभलं ते 50 वर्षाचं होतं राजांना, पण 50 वर्ष कशी निघाली? 19 फेब्रुवारी 1630 ला आऊसाहेबांच्या पोटी जन्म घेतला शिवनेरी किल्ल्यावरती. वयाच्या 16 वर्षी स्वराज्याचं तोरण बनलं, तोरणा जिंकला. वयाच्या 44 वर्षी राजे रायगडावरती छत्रपती झाले. पण राज्य लाभलं किती हो साहेब? तर ते फक्त 6 वर्षाचंच होतं. आपले 50 वर्ष कशी निघतात? 20 वर्ष बालपणामध्ये आणि उरलेल्या 30 वर्षामध्ये मनासारखं एक स्वतंत्र घर बांधता येत नाही. म्हणून मनापासून एवढं सांगतोय की अनाम वीरा अनाम विराजिते झाला तुझा जीवनांत, पेटली न वात या धगधगत्या साम्राज्यवीरा, या धगधगत्या साम्राज्यवीरा. प्रशस्त वाडा इथे होता. कॉर्नरला पाण्याचे 3 टाके आहेत. ऐताकृती खड्डा शिवकाळातलं स्नानगृह हे पाहायला जाऊया आपण. जाण्यापूर्वी तुम्ही सर्वांनी चपला इथे खाली काढा, वरती जा, तिथली माती कपाळी लावा आणि मग पुढचं दर्शन करायला आपण पुढे जाऊ. चला वरती, चला वरती. तयार केलं होता. हे बघा दगडाची साईज बघा त्या काळातली काय किती उंच, 3000 फूट उंचावरती जर तुम्ही असाल तरी वरून दगड हा गरम व्हायचा काही प्रमाणामध्ये आणि मात्र आतून मात्र आजही थंड पाहायला भेटतो. बघा वरतून आजही तापलेला बघायला भेटतो, खालून हात लावून बघा किती थंड आहे तो दगड. इथे शिवकाळातलं स्नानघर बघायला भेटतं, थोडक्यात स्विमिंग पूल. आज लोक स्विमिंग पूल आपण आता नाव ऐकलं की नाही, 350 वर्षापूर्वीचं टप्पा आकाराचं महाराजांचं स्नानगृह बघायला भेटतं. मग राजांच्या काळात इलेक्ट्रिसिटी होती का हो? की ऑटोमॅटिक पाणी या किल्ल्यावरती येऊ शकत होतं? तर राजांच्या काळामध्ये जे काही कामचुकार लोक होते ना, छोटे मोठे गुन्हे करणारे लोक, यांना महाराज टकमकटोक वासोटा लिंगाण्यावरून फेकून दिलं जात नसायचं. गुन्हेगाराला सुधारण्यासाठी संधी दिली जात होती. मग त्यांनी काय करायचं तर खाली कावडीने पाणी आणायचं, याच्यामध्ये ओतायचं, राजा याच्यामध्ये आंघोळी करायचे, पुन्हा ते आउटलेट काढायचं, पाणी बाथरूम मध्ये शिफ्ट करायचं आणि ड्रेनेज लाईनने गडाच्या बाहेर पाणी पास व्हायचे. त्या काळातली दूरदृष्टी. काय गुन्हेगाराकडून काम करून घ्यायचं बघा. म्हणजे असं नव्हतं की एखादी शिक्षा दिली म्हणजे कबूल नाही, त्याला वर्षभर झिजावं लागायचं, सुधारणा करायला लागायची आणि त्याच्यानंतर त्याला स्वराज्यात सामील करायचं. बघा ही दूरदृष्टी राजांनी शिकवली होती आपल्याला. पलीकडे आपण पुढे पाहूया महाराजांचं स्वयंपाकघर. शिवाजी महाराज की हे बघा तो पाहिलेला छत्रपती शिवरायांचा त्या काळातला प्रशस्त वाडा, दुमजली लाकडी छपराने राज पॅलेस राजमहल कसा असल्याची कल्पना करा आपण.
जय.
पण जिथे आपण उभे आहात नाही, राजांचं त्या काळातलं स्वयंपाकघर, याला मुठपात खाणं असं म्हणतात. महाराजांच्या काळामध्ये जेवण बनवण्याची सर्वात महत्वाची प्रथा इथे चालायची. बघा काही तज्ञांची मत आहेत की ते मागे चुली सुद्धा बघायला भेटते, दिसले का दादांच्या मागच्या साईडला? या चुलींवरती जेवण बनवली जायची, पण आपल्या राजाचं जेवण हे त्यांच्या निगराणीखाली बनवलं जायचं. इतिहास वाचला असेल, ऐकला असेल बघा की आपल्या राजावरती बऱ्याचशा वेळेला स्लो पॉयझन विषबाधा करण्याचा प्रयत्न केला. आणि बाहेरून होतं का हो साहेब, तर घरातूनच एक दगाफटका होता. अनेकशा गोष्टी सहन करणं शक्य नव्हतं. बाहेरील गोष्ट सहन केल्या जात होत्या, पण घरातली गोष्ट मात्र सहन होणं शक्य नव्हतं. तरी स्वराज्यात या घरच्या गोष्टी बाहेर काढणं सुद्धा शक्य राहिलं नव्हतं. असंख्य वीर स्वराज्यात घडले गेले, काहींनी प्राण त्यागले गेले आपल्या राजासाठी, पण घरातलं वर्चस्व राजांना थोडंसं ढासळलं होतं. आणि शेवटचा अंत कसा झाला कुणाला सांगण्याची गरज नाही, कारण इतिहास आपण प्रत्येकाने वाचून उकळून या गडाच्या माथ्याला पाऊल लावले. तर बघा आज विचार करताय की राजाचं जेवण त्या निगराणीखाली बनायचं, त्या चुल्यांवरती इथे बनायचं खरं, पण त्या प्रत्येक स्त्रीला सुद्धा एक मेहनत असेल, एक काम असायचं की ते राजांना जेवण द्यायचं म्हटलं तर ते छोटं आणि हलक्या पद्धतीचं असेल का हो?
तर इथे उखळ असं जे उखळांमध्ये भात कांडण करायचं, इथे ते शिजवायचं आणि ते राजांना पोचवलं जायचं. हे छोटे छोटे दरवाजा करायचे, याला टहाळणे बुरुज, खालून येणाऱ्या शत्रूवरती पहारा देण्यासाठी याचा वापर. पुढे पाहूया राजांचं सचिवालय. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की 7 मजली किती कसा असेल या इकडे.
जय.
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की हे बघा, समोरची जी विटांची चौकोनी बॉक्सवाली खोली तुम्हाला दिसते का?
जय.
या खोलीचं नाव आहे टाकसाळ करंशी छापखान्याची जागा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात याच जागेवरती 4 करंशा तयार केल्या जात होत्या. शिवराई, नाणी, मुद्रा, होन याच्यातले 2 कॉईन खूप महत्वाचे होते. एक म्हणजे होन हे चलन सोन्याचं होतं आणि दुसरी म्हणजे तांब्याची शिवमुद्रा. याच्यावरती लिहिण्यात आलं होतं की प्रतिपचंद्र लेखेव वर्ध विष्णू वंदिता शहा शुणो शहा शिवशाह मुद्रा भद्रा राजते. याचा अर्थ असा होता की आकाशातील जो चंद्र आहे तो प्रतिपतेच्या चंद्र कोरणे जसा वाढत जातो, शहाजी राजांचे पुत्र शिवाजी राजांचं स्वराज्य त्या पद्धतीने वाढावं ही त्या स्त्रीची इच्छा अशी शिवमुद्रा रायगडावरती तिथे तयार केली जाते. ही आपल्या राजाची स्वतःची बाल्कनी होती. याला गॅलरी सज्जा म्हणतात. आज पहिलाच मजला, याच्यावरती अजून जर का 4 मजले असेल, टोटल 5 मजल्याची हाईट किती उंच असल्याची कल्पना करावी. आणि आपले ग्रेट राजे याच्या 5व्या मजल्यावरती गेले तर आपल्या महाराजांना या रायगडावरून 8 गडकोटांचं दर्शन व्हायचं. किती गडकिल्ले दिसायचे?
8.
पूर्वेला राजगड, तोरणा आणि लिंगाणा दिसायचा. दक्षिणेला प्रतापगड, सोनगड, चांभारगड आणि मकरंदगड दिसायचा. आणि या पश्चिमेला मानगड. असे 8 किल्ले शिवरायांना रायगडावरून दर्शनात यायचे. याच बाल्कनी सारखे इकडे 2 टॉवर दिसत का? हे सप्त मनोरे त्या काळात 7 मजली उंच होते. पहिला आणि दुसरा मजला, याच्यावरती अजून जर का 5 मजले असेल तर त्या 7व्या मजल्याच्या हाईट किती उंच असावी याची कल्पना करा. पलीकडचा होता विजयस्तंभ. विजयाचं प्रतीक म्हणून स्वराज्याचा भगवा रायगडाच्या माथ्यावरती तिथे फडकवायचे, म्हणून त्याचं नाव होतं विजयस्तंभ. हा होता अष्टकोणी. छत्रपतींच्या राण्या सायंकाळच्या वेळेला निवांत हवा करण्यासाठी इथून बसायची राण्यांची गॅलरी सज्ज होती. हे छोट्याशा देवळ्या दिसतात ना, प्रत्येक मनोऱ्यामध्ये 360 दिवे असायचे. मध्ये तांब्याच्या नलखंट आणि कारंजी उडवायचे आणि मध्ये रंगीबेरंगी पैठण्यांच्या झालरी असायच्या. आणि याचं प्रतिबिंब जर सायंकाळी या किल्ल्यावरती पडलेलं असेल तर या किल्ल्याची शोभा कशी असल्याची कल्पना करावं. जसं दिवाळीला आपण आपलं घर सजवलं जातं, त्या काळात रायगड कसा सजला असेल याची तुम्ही कल्पना करा. आणि रायगड पाहायला सुरुवात करूया. समोर हा आयताकृती जो खड्डा तुम्हाला बघायला दिसतोय का, कोपऱ्यामध्ये बघा यल आकाराचा खड्डा आहे. 11 पायऱ्या खाली उतरल्यानंतर डाव्या हातावरती 10 बायटची खोली आहे आणि खोलीचं नाव आहे गुप्त खलबतखाना. स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख कोण तर बहिरोपी बहिर्जी नाईक. बहिरोपी का म्हटलं जायचं तर बसल्या जागेवरती 7 रूपं बदलायची. 18 भाषा येत होत्या. दुश्मनाच्या छावणीमध्ये जायचं, त्याच्या वेशेत आणि त्याच्या भाषेमध्ये बोलायचं. आपल्या राजाबद्दल आणि आपल्या प्रांताबद्दल जी चर्चा, जी खलबत चालायचीत ना, ती इथे चालायची. या कानाची बातमी या कानाला पोचू नये. स्वराज्याचा तिसरा डोळा. आता तुम्ही इतिहास वाचला असेल की औरंगजेब बादशाकडे 5 लाखाचे फौज होते. हत्तीदळ होतं, घोडदळ होतं, पायदळ होतं, शस्त्रसाठा होता. त्या पद्धतीने मुबलक असा शस्त्रसाठा होता. पण त्या औरंगजेब बादशावरती मात करायचं, त्याच्या सिंहासनाच्या बाजूला बसायचं आणि त्याच्या दाढीला हात लावून येण्याचं छोटं काम आहे का हो?
जर एक दगाफटका झाला असता ना, तर स्वतःचा प्राण सुद्धा त्यागावा लागला असता. या 200 फुटावरती आपण आता उभ्यात नाही, त्या काळातलं सचिवालय, आपल्या राजांचं जे मंत्रिमंडळ आहे त्या मंत्र्यांच्या हाताखाली एक सुरणीस, एक कारकून सचिव म्हणून कामकाज पाहणी करायचा. ताम्रपत्र, बखर या ज्या लिहायचे ते इथून लिहायचे. त्यावेळचे सचिवांचे ऑफिस कार्यालय. याच्या मागे बघा, तो एक 2 मजली चौथरा दिसतोय का, त्याला म्हणतात दिवाणी खास. आणि जे छत्र दिसतंय त्याला म्हणतात दिवाणी आम. प्रात्यक्षिक लाईव्ह मध्ये पाहायचं म्हटलं तर दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती जावे. दिवाणी खास लोकसभा विधानसभेचं ठिकाण आहे. दिवाणी आम आमजनतेचा दरबार, जिथे राज्याभिषेक झाला ती गडाची पवित्र जागा पाहायला जाऊया. पण जाण्यापूर्वी साहेब, ते बघा मागे इलेक्ट्रिकचे पोल दिसत आहेत ना, इथून रायगडाच्या पश्चिमेला गेलो, पश्चिमेचं शेवटचं टोक ते म्हणजे हिरकणीचा बुरुज. जरा सावलीमध्ये जाऊया आणि हिरकणी कशी उतरली ती स्टोरी आपण तिथे ऐकूया. चला, हे बघा समोरच्या टोकावरती काय लोक गेले बघा, भगवा टोक दिसते का, भगवा फडकले टकमक टोका, टकमक टोक कडेलोट पॉइंट. चोरी लवाडी करणाऱ्या गुन्हेगाराला गोणीमध्ये बांधायचं आणि कबूल न केल्यास या टोकावरून लोटून दिलं जायचं.
मागं या थोडं तुम्ही, मागं या थोडं,
हायकोर्ट हा शिक्षा होती.
पुढे जा.
पण शिवाजी राजांच्या काळात या टोकावरून कधीच कोणाचा कडेलोट केला गेला नाही. शिवरायाने टोकाचा चांगला वापर केला की या टोकावरून आपल्याला आपल्या राजमाता जिजाऊंचं दर्शन करता येईल. मग राजमाता जिजाऊ पाचाड गावामध्ये राहायच्या, शिवराय इथून दर्शन करायचे. मग दर्शन व्हायचं कसं? आज आपल्याकडे फोन आहे, शिवकाळात फोन होते का? राजाने टोकावरती घंटी लावली होती. घंटी वाजवल्यानंतर राजमाता जिजाऊ वाड्याच्या बाहेर भगवा ध्वज घेऊन यायचे, अभिमानानं दर्शन व्हायचं. याला त्या काळातले शिवप्रेम म्हणतात. ते खरं टकमक टोक दाखवते. इथे खाली जे तलाव आहे ना, अशी किल्ल्यावरती भव्य मोठमोठी 11 तलाव आहेत आणि 84 पाण्याच्या टाक्या. मग लागणारा दगड इथूनच केला वापरला गेला. जिथे खड्डे पडले तलावाची निर्मिती केली. 32 फूट खोल, घेरा 184 मीटरचं आहे. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला काशीचे गागाभट्ट आले होते. 7 नद्यांचं पाणी आणलं होतं. राज्याभिषेक झाला आणि उरलेलं जे काही पाणी होतं ते या तलावात विसर्जित केलं. याचं नाव ठेवलं तीर्थ गंगासागर. म्हणून याच्यात एक 4 ओळीची कविता म्हटले की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणिले 7 नद्यांचं पाणी, जल हे झाले तीर्थांचे घर, नाव त्यास गंगासागर. तीर्थ गंगासागर म्हणण्याची ओळख आहे. पलीकडे आपण हिरकणी स्टोरी ऐकायला पुढे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की महाराज की आपण सर्वांनी रोपवेने प्रवास केलात, बरोबर आहे की नाही?
जय जय.
पण एक विचार करा, रोपवेच्या ट्रॉलीमध्ये बसल्यानंतर तुमच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली का की या ट्रॉलीने आपण सुरक्षित गडावरती पोहोचतोय की नाही, बरोबर आहे की नाही? याच कड्यावरून एक हिरकणी नावाची गवळण आपल्या बाळासाठी उतरली होती. हिरकणीची स्टोरी ऐकली वाचली असेल. रायगडाच्या इतिहासाला खूप मोठी एक प्रेरणा देणारी गोष्ट ती म्हणजे हिरा नावाची गवळण होती. आज त्या हिरकणीच्या आधारित एक पिक्चर सुद्धा लेख झालेला आहे बघा. एक हिरकणी नावाची गवळण होती, रोज दूध विकण्यासाठी रायगडाच्या माथ्यावरती यायची. गडावर एक नियम होता की समोर एक नगारखाना गेट आहे, त्या नगारखान्यावरती नगाडे वाजले की किल्ल्याचं महाद्वारे बंद केलं जायचं. माता गडावरती होती. हिचं 6 महिन्याचं बाळ गडाच्या पायथ्याशी राहत होतं. दरवाजे बंद होता. माये माऊली आपल्या बाळासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या बाळाच्या आकांतेनं या गडावरून ती 500 फूट खाली उतरली. किल्ल्याच्या महादरवाजापाशी पोहोचली. सरदार चांगोजी गडकर यांना विनंती करू लागली, माझं छोटं बाळ आहे आणि त्या बाळाला दूध पाजणं गरजेचं आहे. पण त्या चांगोजी गडकरांना शिवरायांची आज्ञा नव्हती हो.
एका मराठ्याच्या नात्यानं, एका माणुसकीच्या नात्यानं तिला गडावरती आणलं साहेब. राहायची खायची वस्तू तिला गडावरती केली. त्या मातेला राहता येईना. या गडावरती जो खालून हवेचा वेग येईना, तो तिला स्वतःच्या बाळाचा रडण्याचा त्या कानामध्ये गुरफडत होता. शेवटच्या प्रसंगी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या बाळाच्या आकांतेनं हीच माऊली रायगडाच्या त्या पश्चिम कड्यावर उतरून गेली. त्या कड्याच्या त्या 1200 फूट उंच, अंग वस्त्र फाटलं होतं, रक्त घाय झाली होती. रात्री 12च्या सुमारात हिरकणी गडाच्या पायथ्याला गेली. स्वतःच्या बाळाला तिने कुशीमध्ये घेतलं, माय ममतेने हात पेरवून त्याला दूध पाजलो. आणि सकाळी हीच बातमी राजांना कळली की रात्री एक माता बाळासाठी रडत होती. सकाळी 5:30 वाजले, गडाचा दरवाजा उघडला, पण माता घरच्या दिशेने निघून नाही गेली. राजांचे दोन सवंगडी गडाच्या पायथ्याला गेले. मातेच्या मांडीवरती माय ममतेने बाळ खेळताना पाहिलं गेलं. त्या मातेला त्या बाळाला पालखीत बसवलं आणि या सदरेमध्ये आणलं. खालच्या गावातली लोक हिरकणीला पाहायला आलीत का तर राजा काहीतरी शिक्षा करतील तिला. सदरेत उभी राहिली सर्व. राजा आलं, हिरकणीला उभं केलं, विचारलं गेलं, झाली सर्व घटना तिने सांगून दिली. पण छत्रपतींनी हिरकणीला एक प्रश्न विचारला, हिरा, रात्रीच्या वेळेला तू या गडावरून जसं खाली उतरली तसं आत्ताही जाऊन दाखवतेस का ग? माऊली एका रडक्या अवस्थेमध्ये एवढंच सांगते, राजा राजा, रात्री जात असताना त्या पाऊलवाटेसमोर फक्त माझं बाळ दिसतंय, पण आता जातो राजे दरी दिसराज जाऊ शकत नाही हो. भरले ते डोळे माऊलीने पुसले गेले. छाती ठोकून अभिमानाने सांगितलं, राजा, हा रायगड बेलाग आणि बुलंद राहिलेला नाही आहे. कारण एकच आहे की त्या पश्चिमेच्या कड्यातून एखादी बहादर स्त्री जर का उतरू शकते ना, तर या गडावरती गणीम राजा सहज येऊ शकतं. राजांचे डोळे भरून आले. राजाने आपले डोळे पुसले गेले. हिरोजीने पुढे बोलावलं गेले, हिरोजी, त्वरित पश्चिमेला जावं, तो कडा असावा, तिथे बुरुज बांधावं आणि त्या बुरुजाचं नाव काय द्यावं? तर त्या बुरुजाचं नाव दिलं हिरकणीचा बुरुज. हिरकणीची स्टोरी आहे. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.